नाशिकरोड येथे भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. नाशिकरोड पंचम सोसायटी डावखरवाडी सद्गुरुनगर येथे भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट. मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, देवंशी सोरे, सतीश चंदन शिवेसर यांच्यावर कुत्र्याचा हल्ला झाला आहे. परिसरातील नागरिक भयभीत तर आणि त्रस्त आणि भटक्या कुत्र्यांचा भयानक हल्ला. नाशिक पालिकेला वेळोवेळी कळवून देखील महापालिकेचे दुर्लक्ष. तरी परिसरातील नागरिकांनी महापालिकेला या भटक्या कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.